तुमच्या मुलांना जर अशा पद्धतीने तुम्ही जर केक खाऊ घातला घरच्या घरी बनवून तर तुमची मुलं तुमची तारीफ करता करता थकणार नाहीत, एवढी तुमचं कौतुक करतील. तर अशा पद्धतीने तुमच्या मुलांना नक्की केक बनवून खाऊ घाला. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला अगदी टेस्टी, अगदी बाहेरच्यापेक्षासुद्धा खूप छान असा इथे पॅनकेक तयार होतो. हा dora cake recipe मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ व एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. पिठी साखर थोडीशी ठेवलेली आहे मी बाजूला व पाव चमचा इथे फक्त खायचा सोडा घालायचा आहे व अर्धा वाटी मिल्क पावडर टाकलेला आहे. ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ मैदा वगैरे घेतलेलं होतं त्याच वाटीने मी अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे व पिठी साखरसुद्धा मी थोडीशी ठेवली होती, दोन चमचा तीसुद्धा टाकून दिलेली आहे. व सर्व पदार्थ आपल्याला एकजीव करायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये दूध टाकून याचं छानसं बॅटर तयार करायचं आहे. तर इथे मी दीड वाटी दूध टाकून हे असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये एक चमचा मध घालायचा आहे. तर सर्व जिन्नस मिक्स केल्याच्यानंतर आपल्याला वगैरे रेस्ट करायची करायला ठेवायची गरज नाही, लगेच आपण इथे पॅनकेक तयार तयार करायला घेऊयात. तर इथे गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. अगदी दोन चमचा तेल टाकून त्याला कॉटनच्या कपड्याने छान पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या डोरा केकला अगदी छान कलर असा येईल. तर इथे एक चमचा मी इथे बॅटर टाकून घेतलेला आहे. त्याला अगदी आपल्याला हात लावायचा नाही, तसंच ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर अगदी दोन मिनटामध्ये असे छान याला तुम्ही बघू शकता किती छान याला जाळी आलेली आहे व वरची साईड छान कोरडी झाल्याच्यानंतर आपल्याला पलटी करायचं आहे. खूप वेळ पण नाही ठेवायचा, अगदी दीड ते दोन मिनिट आपल्याला खालच्या साईडनं. आणि तुम्ही कलर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे सोनेरी. तर आता दुसरासुद्धा मी आता सर्व केक अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा तरी, तुमच्या मुलांना असा पॅनकेक खूप आवडेल. व तुम्ही शाळेमध्ये जेव्हा छोटी सुट्टी असते, मधल्या सुट्टीमध्ये जर तुमच्या मुलांना काही खावंसं वाटलं तर हा पदार्थ अतिशय टेस्टी आणि रुचकर व हेल्दी देखील आहे, कारण आपण हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. तुम्ही म्हणजे मी अर्धा अर्धा साहित्य घेतलेलं होतं, तुम्ही पूर्ण जरी गव्हाच्या पिठामध्ये हा dora cake बनवला तरी शे तरी पण हे असाच छान बनतो. तर आता इथे मी चॉकलेट आणलेलं होतं, तर ते को कोरडं झालेलं होतं, तर त्याच्यामध्ये अगदी दोन चमचा दूध टाकून असे स्मूथ मी याचं सिरप बनवून घेतलेलं आहे. व आता छान याला डोरा केकला हे लावून घ्यायचं आहे व थोडेसे ड्रायफ्रूट्स टाक टाकून दुसरा केक असा आपल्याला छान कट करून घ्यायचा आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा टेस्टी आणि हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.